बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजचा विषय आहे मानव जीवनाचे लक्ष काय आहे? नास्तिक आत्म्यांचे पतन, भूत पिशाच्च कोण बनतात? आज मनुष्य जन्माचे अतिविशेष महत्त्व असून त्याचे कसे सार्थक करावे ह्याविषयी बेहदचे बापूजी आणि अनंत भैया यांच्यामधील एक उच्च आध्यात्मिक ज्ञानसंवाद आज आपण ऐकणार आहोत. अनंत भैया म्हणतात, परमशांती बापूजी. बापूजी, आपण हे सांगावे की मनुष्य जीवनाचे ध्येय काय आहे आणि त्याला हे जीवन का मिळत असते आणि तो धर्तीवर पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रात का फसत असतो? बापूजी म्हणतात, असे बघा, हिंदू शास्त्रानुसार मनुष्य जीवन अतिशय मौल्यवान आहे असे म्हटले जाते. 84 लाख योनी जन्म घेऊन भटकत भटकत नंतर मनुष्य योनी मिळत असते. तो जीव मनुष्य जीवनात येत असतो आणि मनुष्य जीवनात केवळ बुद्धी असते आणि बुद्धीने ज्ञान मिळत असते. नंतर ज्ञानाने परमात्म्याला प्राप्त करता येते. म्हणून मनुष्य जीवनाचे ध्येय हे अतिशय उच्च आहे. तुम्ही परमात्म्याचे ध्यान केले तर तुम्ही परमात्म्याला पावणार. पहिले तर तुम्ही बघा की गीतेमध्ये काय सांगितले आहे. गीतेत सांगितले आहे की सर्व धर्म परित्यज्य मामेकम शरणम मम. तू मला शरण ये, तू मला जाणून घे. काय जाणून घे? मला ज्ञानी आत्मा विशेष प्रिय आहे. आत्मा म्हणजे काय आहे? मनुष्याचे जीवन अतिशय क्षणभंगूर आहे. मनुष्याचे जीवन काय आहे तर ते क्षणभंगूर आहे. कधीही मृत्यू येत असतो, कधीही अपघात होऊन मृत्यू होतो. त्याचा त्याला पत्ता देखील लागत नाही की उद्या काय होणार आहे. म्हणून मनुष्याला जन्मताच जसे छोटी मुले आहेत तसे ते प्राथमिक शाळेत शिकत आहेत असे लौकिक आणि अलौकिक सुद्धा शिक्षण त्यांना द्यायला हवे. लहानपणापासूनच अलौकिक शिक्षण आणि ज्ञान असायला पाहिजे. ज्ञानानेच मनुष्य जीवनाची प्राप्ती होत असते. अनंतभाई म्हणतात, जसे कर्मयोगी बनायचे आहे असे आपण आत्ताच सांगितले. बापूजी म्हणतात, हो, कर्मयोगी तर बनायचेच आहे. तर जेव्हा ज्ञान प्राप्त होईल, गीतेचे ज्ञान प्राप्त होईल तर भगवान आता शोधतील. गीतेचे भगवान कोण आहेत? तर गीतेचे ज्ञान प्राप्त होईल तर कर्मयोगी जीवन बनवतील, निष्काम कर्म करतील. जेव्हा निष्काम कर्म करतील तेव्हा निष्काम कर्माने ते परमपद प्राप्त होतील.
परमपद म्हणजे परमतत्वांच्या दुनियेत अमर लोकात निघून जातील, परमधामामध्ये निघून जातील. अनंतभाई विचारतात, पण बापूजी, जे लोक या गोष्टींवर श्रद्धाच ठेवत नाहीत त्यांची गती काय होते? ते पुन्हा पुन्हा या जीवन मृत्यूच्या चक्रातच फिरत राहतात का? बापूजी म्हणतात, जो आत्मा मनुष्य आत्मा या गोष्टीत आत्मा परमात्म्यात किंवा कोणत्याही धर्म जाती पातीमध्ये किंवा धर्मावर विश्वास ठेवत नाहीत, श्रद्धा ठेवत नाहीत, कोणत्याही धर्मात मग ते कुठेही असू देत, कशावरही त्यांची श्रद्धा नसते, त्यांना नास्तिक म्हटले जाते. परंतु जोपर्यंत मनुष्य घेऊन येत असतो तोपर्यंत नास्तिक म्हणून चालेल, परंतु जसा तो मृत्यू पावतो तर त्याचा आत्मा तर अजर अमर अविनाशी आहेच ना. नंतर तो आत्मा मृत्यूपश्चात भूतयोनीमध्ये निघून जातो. त्याला अरबो खरबो भूत दिसत असतात ना. हे अरबो खरबो भूत दिसल्यानंतर ते अरबो खरबो भूत येऊन म्हणतील की तुझा हा कर्मांचा हिशोब आहे. परत त्याला समजावून सांगतील, नाहीतर तो भूत प्रेत होऊन दुःख भोगेल, तो खूप दुःख भोगेल. तेव्हा तो परमात्म्याला मानेल. कुठे ना कुठे कशात ना कशात तो देवाला मानेलच. कारण की वरती सूक्ष्म जगतामध्ये मोठमोठे महर्षी बसलेले आहेत, तुम्हाला भगवानांचे ज्ञान ते देत असतात. तर असे भूत प्रेत आत्मे जे बनलेले असतात आणि प्रेतात्मा बनल्यानंतर ते देवाला मानतात. देवाला मानल्यानंतर ते विचार करतात. अनंत भैया विचारतात, परंतु मग ते जन्म घेतात का? आणि जन्म घेतल्यानंतर देवावर श्रद्धा ते ठेवतील का? बापूजी म्हणतात, आता जर जन्म घेण्याच्या पहिल्यांदा त्याचा आत्मा श्रद्धा ठेवत असेल तर दुसऱ्या जन्मामध्ये तो श्रद्धा ठेवेल. अनंतभाई म्हणतात, बापूजी आपण आधी एक गोष्ट सांगावी की आपण या जन्मात परमात्म्याच्या अस्तित्वाला मानत आहोत, तर याचा अर्थ असा होतो की आम्ही आपल्या पूर्वजन्मापासूनच परमात्म्याला मानत होतो. बापूजी म्हणतात, मनुष्य आत्मा कित्येक जन्मानंतर परमात्म्याचे स्मरण करत असतो, परमात्म्यावर श्रद्धा ठेवत असतो, तेव्हा कुठे मनुष्य जन्म प्राप्त होत असतो. जर तो परमात्म्यावर श्रद्धा ठेवत नसेल तर तो आत्मा भूत पिशाच योनीमध्ये निघून जातो. नंतर त्याच्या आत्म्यामध्ये शक्ती शिल्लक राहत नाही, तो दुसऱ्या योनीमध्ये निघून जातो. अशा आत्म्यांना पुन्हा मनुष्य जन्म प्राप्त होत नाही. आत्म्याला मनुष्य जन्माची अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही, ती एकदाच मिळते. म्हणूनच कित्येक जन्मापासून मनुष्य परमात्म्याला शोधत असतो. परमात्म्याला शोधत असतो तेव्हा दुसऱ्यांदा मनुष्य कित्येक वेळेला मनुष्य जन्म घेतो, कित्येक जन्माच्या अंतिम जन्मीच त्याला परमात्म्याचे ज्ञान प्राप्त होत असते. अनंतभाई विचारतात, जर त्याला जीवनामध्ये काम काय करायला पाहिजे, जे काही बाकी जीवन आहे त्यामध्ये त्यांनी काय केले पाहिजे, यावर कृपया आता प्रकाश टाकावा. बापूजी म्हणतात, मनुष्य जीवनात ते माणसाचे एकच ध्येय असले पाहिजे की परमात्म्याला ज्ञानाने जाणून घ्यायले. आणि सत्य परमात्म्याला जाणून, जसे एक हिंदू शास्त्रामध्ये सांगितले आहे की परमात्म्याने म्हटले आहे की तू मला ज्ञानाने जाणून घे. गीतेमध्ये भगवानाने काय म्हटले आहे? भगवान श्रीकृष्णाने असेच म्हटले आहे की मी जप तप ध्यान योगाने प्राप्त होत नाही, मी केवळ ज्ञानाने प्राप्त होतो. म्हणून तुम्हाला ज्ञानाने जाणून घे. मला ज्ञानी तो आत्मा विशेष प्रिय आहे. परमात्म्याचे ज्ञान प्राप्त करायला पाहिजे, गीता वाचायला पाहिजे, गीतेचे ज्ञान जाणून घ्यायला पाहिजे. गीता सर्व शास्त्रामध्ये सर्वश्रेष्ठ शिरोमणी आहे. फक्त आपणच म्हणत नाही तर विदेशवाले देखील म्हणत आहेत. ज्या विदेशी लोकांनी गीतेचे ज्ञान वाचलेले आहेत ते म्हणतात की एक खूप महान व्यक्ती होती, काय त्याचं नाव होतं? त्याने जेव्हा गीता वाचली तेव्हा गीतेला डोक्यावर घेऊन तो नाचत होता, इतका तो गीता ज्ञानाने प्रभावित झाला होता. म्हणूनच गीता ज्ञान हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. गीतेमध्ये 18 प्रकारचे योग सांगितले आहेत. 18 प्रकारच्या योगामध्ये सर्वश्रेष्ठ योग म्हणजे राजयोग. राजयोग म्हणजे सारे ज्ञान जाणून घेणारा, जो साऱ्या रहस्याला जाणतो तो उत्तम मनुष्य बनत असतो. राजयोगी सारे रहस्य जाणणे म्हणजे सारे ज्ञान जाणणे, सारे ज्ञान जाणणे म्हणजे परमात्म्याला जाणणे. जेव्हा आत्मा परमात्म्याचे मिलन होत असते, योग म्हणजे कनेक्शन, परमात्म्याशी तादात्म्य साधणे, तेव्हा आत्म्यामध्ये शक्ती येत असते. जेव्हा आत्म्यामध्ये शक्ती येत असते तेव्हा हे मनुष्य जीवन सफल होत असते आणि हळूहळू आत्मा हे शरीर सोडत असतो, तो परमात्माकडे निघून जात असतो. परमशांती. श्रोते हो, तुम्हाला हा विशेष आध्यात्मिक संवाद आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for our morning life meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
बेहद की परम Shanti सोचो, Mill जाएगी।
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम शांति Mill जाएगी।
on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।